नमस्कार शेतकरी बंधूंनो, trimurti organic fharm या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रदीप गाडवे सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकताय की हे सिमेंटी खांब पूर्ण शेतामध्ये उभे केलेले आहेत. त्याचबरोबर त्या खांबापाशी काहीतरी लावलेलं आहे. तुमच्या थंबनेल बघून लक्षात आलंच असेल की ही कशाचं पीक आहे आणि हे काय आहे. तर याच पिकाच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी व्हिडिओ काढण्याचं एक वेगळंच कारण होतं. नवीन लागवड केलेली आहे. तर हे जे पीक आहे हे ड्रॅगन फ्रूट आहे. वेगळं काय सांगायची गरज नाही, कारण आज प्रत्येक शेतकरी खूप मोठ्या प्रमाणावरती ॲडव्हान्स झालेला आहे. पारंपरिक पद्धतीला सोडून आधुनिक शेतीची कास धरून आज शेतकरी प्रत्येक ठिकाणी चार पावलं पुढेच आहे. तर चला तर मंडळी, मग आज आपण या पिकाविषयी थोडक्यात तुम्हाला सांगून देतो की आता कोणतं बी पीक झालं तर याच्यावरती सांगण्यासारखं खूप जास्त असतं. कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त मुद्दे सांगायचे असतात. तर सुरुवातीचा जो मुद्दा आहे, सध्या मार्च महिना संपून एप्रिल महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या एप्रिल आणि मे या दोन महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या या ठिकाणी ऊन पडलेलं असतं. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही ज्यावेळेस एखादं कोणतंही पीक लावता त्यावेळेस त्या पिकाचं संपूर्ण संरक्षण करणं ही आपली जबाबदारी असते. त्यामुळं आपल्या हातात क्लायमेट नसतं, तर आपल्या हातात जे काय आहे ते कष्ट करणं आणि त्या पिकाचं संगोपन करणं एवढंच आपल्या हातामध्ये आहे. तर शेतकरी बंधूंनो, ड्रॅगन फ्रूट ही गेल्या काही वर्षांपासून खूप शेतकऱ्यांवर त्याचबरोबर ग्राहकांवरती अधिराज्य गाजवत आहे आणि ते अगदी 100-150 प्लस याप्रमाणे मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती प्रसिद्धही झालेलं आहे. तर सांगायचा उद्देश हाच आहे शेतकरी बंधूंनो, ड्रॅगन फ्रूट या फळाने आज मुंबईसारख्या मार्केटवरती खूप मोठ्या प्रमाणावरती कब्जा गाजवलेला आहे. सांगायचा उद्देश हाच आहे की या फळाला खूप महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर अगदी जगभरात खूप मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना एक अर्थकारण सुधरून देणारं हे एक पीक आहे. आणि दुसरी गोष्ट, हे पीक कमी पाण्यावरती खूप चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊन जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो काही विषय आहे तो म्हणजे याचं मॅनेजमेंट कसं करायचं. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला थोडक्यात जर सांगायचं झालं तर आता तुम्ही हे पाहू शकताय की हे अगदी 30च दिवसाचं ड्रॅगन म्हणजे हे रोप झालेलं आहे. अगदी 30 दिवसामध्ये याची उंची साधारणतः 1.5 ते 2 फुटापर्यंत वाढलेली आहे. 2 फुटापर्यंत रोप अगदी 30 दिवसामध्ये जाते. म्हणजे हे 12 महिन्यामध्ये आपल्याला ह्याचं फळ, एक उत्पन्न, एक बहार आपल्याला ह्या पिकापासून भेटणार आहे. तर तुम्ही अजून एक ॲडव्हान्स म्हणजे या ठिकाणी जे काही नियोजन केलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय की अशा प्रकारे सुंदर असं नियोजन या प्लॉटचं केलेलं आहे. या ठिकाणी डबल ड्रीप ॲप्लिकेशन दिलेलं आहे की जेणेकरून झाडांच्या म्हणजे खांबाच्या दोन्ही साईडला, आता प्रत्येकी जर सांगायचं झालं तर एका खांबावरती 4 रोपं लावलेले असतात, त्याच्यामुळं झाडाला संपूर्ण ठिकाणून पाणी भेटणं ही गरजेचं आहे. त्यामुळे झाडाचा जो काय भाग आहे तुम्ही पाहू शकताय खूप चांगल्या प्रकारे सगळीकडून ओला झालेला आहे, त्यामुळे झाडाला चौकून पाणी भेटतं आणि झाडांची वाढ एक चांगल्या प्रकारे होऊन जात असते. तर शेतकरी बंधूंनो, सांगायचा माझा अजून एक उद्देश हाच आहे की उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती टेम्परेचर आहे, परंतु टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी या शेतकऱ्यांनी या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे प्रयोग केलेला आहे. तर हे पाहू शकताय, हे कुठलंही पीक नाहीये, तर हे एक सेंद्रिय खताचं एक झाड आहे, तेच की ताग आहे. तर ताग हे पीक तुम्ही पाहू शकता, म्हणजे ताग हे जे आहे हे सेंद्रिय खतामध्ये खूप खूप चांगल्या प्रकारे मोडतं. तर हे साधारणतः 2 महिन्यानंतर, 1.5 ते 2 महिन्यानंतर ह्याला जमिनीमध्ये गाळलं जातं. परंतु सध्या या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांनी टेम्परेचर मेंटेनचं काम केलेलं आहे. तर ते टेम्परेचर मेंटेनचं कसं काम केलेलं आहे तुम्ही पाहू शकता की ह्या संपूर्ण बाजूनी ह्या तागाची लागवड केलेली आहे. त्याच्यामुळं काय होतं की खूप मोठ्या प्रमाणावरती जे काही झळाया लागतात, उन्हाच्या जे काही टेम्परेचरमुळे होणारे जे काही बदल असतात ते ह्या डायरेक्ट पिकावरती होत नाहीत आणि त्या पिकाला एक संपूर्ण संरक्षण, त्याचबरोबर उन्हाबरोबर सकिंग पेस्ट, रसशोषक ज्या काही किडे आहेत किंवा इतर सकिंग पेस्ट जे जे वातावरणातले आहेत ते त्या पिकाकडे अट्रॅक्ट होतात आणि आपल्या पूर्ण मुख्य पिकाचं संरक्षण हे चांगल्या प्रकारे होऊन जात असतं. तर शेतकरी बंधूंनो, ड्रॅगन फ्रूटच्या संदर्भामध्ये आपण अजूनही डिटेलमध्ये एखादा व्हिडिओ बनवूयात. सध्या उन्हाळा चालू आहे, अजूनही ह्या बागेची वाढ होत आहे. जसं जसं वाढ होईल तसं तसं तुम्हाला ह्या बागेची संपूर्ण माहिती दिली जाईल. तत्पूर्वी तुमच्याकडे जर काही ह्या ड्रॅगन फ्रूटच्या संदर्भात काही माहिती असेल तर ते नक्की आमच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मंडळी, मग ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. तेव्हा पुन्हा भेटूया अशा नवीन एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.